मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे या मागणीसाठी Manoj Jarange पाटील यांनी पुन्हा उपोषणाला सुरुवात केली. अंतरवाली सराटीमधील उपोषणाचा आज तिसरा दिवस. पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी प्रजासत्ताक दिनी आपण अंतरवाली सराटीत जाण्यास तयार असल्याचं वक्तव्य केलं होतं. त्यावर आज Manoj Jarange यांनी भाष्य करत आम्ही खुनशी जातीवादी नसल्याचं म्हटलं. जालना येथील जिल्हाधिकारी कार्यालयात ध्वजारोहण केल्यानंतर पंकजा मुंडेंनी पालकमंत्रीपदाचा पदभार स्वीकारला. यावेळी Manoj Jarange पाटील यांनी सुरू केलेल्या आमरण उपोषणावर देखील पंकजा मुंडेंनी भाष्य केलं. Manoj Jarange पाटलांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्यास आंदोलनस्थळी जाऊन भेट घेऊ आणि त्यांच्याशी चर्चा करू अशी प्रतिक्रिया Pankaja Munde यांनी दिली. Manoj Jarange आपल्या मागण्यांसाठी कायदेशीर लढा देत आहेत, त्यासाठी त्यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. त्यांच्या लढ्याला यश यावं असं पंकजा मुंडे म्हणाल्या होत्या. Manoj Jarange पाटील यांनी आज सकाळी माध्यमांशी बोलताना सांगितलं की आम्ही खुनशी नाही, आमची कुणाला ना नाही, आम्ही काही दहशतवादी आहे का, आम्ही जातीवादी नाही, आम्ही लोकांवर डूख धरत नाही, आमची कुणाला ना नाही, सगळा देश इथे येऊन गेला असल्याचंही Manoj Jarange पाटील यांनी म्हटलं. Manoj Jarange पाटील यांनी आपल्या उपोषण आंदोलनात सरकारसमोर दहा मागण्या केल्या. आम्ही उपोषणावर असून सरकारने संपर्क करण्याची आवश्यकता नाही, त्यांची गरज नाही, समाजाला शत्रू कोण आहे हे कळणे गरजेचे असल्याचं त्यांनी म्हटलं. आमच्या आंदोलनात अशोक चव्हाणांनी मध्यस्थी करावी की आणखी कोणी करावी यासाठी आमची ना नाही, पण आमच्या लेकरांना न्याय मिळावा ही आमची मागणी असल्याचंही पाटील यांनी सांगितलं. Manoj Jarange पाटील यांनी म्हटलं की मी सामूहिक उपोषणाला बसलेल्या तरुणांना उपोषण सोडवायला सांगणार आहे. मराठा तरुणांचे शरीर उपोषणामुळे खराब व्हायला नको. माझ्या शरीराचं वाटोळं झालेलं आहे, पण तरुणांचं शरीर खराब होता कामा नये. त्यामुळे आज मी सामूहिक उपोषणाला बसलेल्यांना उपोषण सोडण्याची विनंती करणार असल्याचंही पाटील यांनी सांगितलं आहे.